नमस्कार आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क निरपेक्ष आवाज तर जाणून आजच्या दिवसभरातील मार्च रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शंकरनगर येथे त्यांचा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे त्यांच्यासोबत सुनबाई मिनल खदगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकरणा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार रा आहेत दोन हजार चौदा साली लोकसभेसाठी काँग्रेसची उमेदवारी न मिळाल्याने खदगावकर भाजपमध्ये सामील झाले होते पण भाजपमध्ये अडगळीत पडल्याने खदगावकर पुन्हा काँग्रेसमध्ये सामील झाले होते मिनल खदगावकर यांनी नायगावमधून काँग्रेसच्या तिकिटावर दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक लढवली पण भाजपचे राजेश पवार यांनी त्यांचा पराभव केला त्यानंतर सुनेच्या राजकीय भविष्यासाठी पुन्हा खदगावकर यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात सामील होण्याचा निर्णय घेतलाय दरम्यान आताच्या काँग्रेसच्या नेते मंडळींना लोकांच्या प्रश्नाची जाण नाहीये या भागाचा विकास करायचा असेल तर काँग्रेस सोडणे गरजेचे होते अशी प्रतिक्रिया खदगावकर यांनी यावेळी बोलताना दिली तुम्हाला काँग्रेस का सोडली की भाजप का सोडली काँग्रेस मध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या मतदारसंघाच मी तीस वर्ष प्रतिनिधित्व केलं विशेष करून बिलोली नायगाव भागाचे त्या भागाचे विकासाचे प्रश्न आणि आताची जे काँग्रेसची लिडरशिप आहे ती लिडरशिप समाज विमुख नाही समाजाच्या प्रश्नांशी त्यांचं नातं नाही आणि आजची जी काही नांदेड का जिल्ह्यामधली राजकीय परिस्थिती आहे मला जर त्या भागाचे विकासाचे प्रश्न सोडवायचे असतील तर मला अजित पवार काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे म्हणून घ्या